नमस्कार, the Sunil Tambe शोमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या कार्यक्रमाला बरोबर एक वर्ष पूर्ण होत आहे आणि आता पुढचा कार्यक्रम म्हणजे 2024 साली हा कार्यक्रम चालू ठेवता येईल की नाही याची मला शंका वाटते. त्याचं कारण असं आहे की म्हणजे मोदी सरकारने जो censorship चा जाहीरनामा काढलेला आहे, म्हणजे the broadcasting services regulation bill जे प्रस्तावित केलेलं आहे, त्यामुळे हे आमच्यासारखे जे youtubers आहेत आणि विशेषतः चालू घडामोडींवर भाष्य करणारे जे आहेत, ही जे सगळे youtubers आहेत यांना आपलं काम चालू ठेवता येईल की नाही याची शंका वाटते आणि त्याच बिलावर मी आज चर्चा करणार आहे. The broadcasting services regulation bill अर्थात प्रसारण सेवा नियम विनिमय विधेयक याचा मसुदा माहिती आणि प्रसारण मंत्रालयाने चर्चेसाठी म्हणजे सार्वजनिक चर्चेसाठी खुला केलेला आहे. जनतेने त्यावर आपल्या प्रतिक्रिया, सूचना, आक्षेप वगैरे सगळे नोंदवायचे आहेत आणि साधारणपणे ही मुदत जी आहे ती 15 जानेवारी 2024 पर्यंतची आहे आणि त्यानंतर मग त्याचं कायद्यामध्ये काय रूपांतर करायचं, कायद्यामध्ये रूपांतर करताना या सगळ्या सूचनांचा विचार केला जाईल असं केंद्र सरकारचं म्हणणं आहे. आता हा जो कायदा आहे हा कशासाठी आणला जातोय, तर याच्या अगोदरचा जो कायदा होता cable television network regulation act 1995चा, या कायद्याची जागा हा नवीन कायदा घेणार आहे. यामध्ये म्हणजे या नव्या कायद्यामध्ये ब्रॉडकास्टरची व्याख्या अतिव्याप्त आहे. म्हणजे इंटरनेटचा म्हणजे आंतरजालाचा, माहितीच्या आंतरजालाचा वापर करून आपला संदेश लिखित, दृश्य किंवा श्राव्य माध्यमांनी जे जे प्रसारित करतात ते सर्व या ब्रॉडकास्टर म्हणून गणले जातील या व्याख्येनुसार. आता म्हणजे त्याच्यामध्ये सगळ्या वेबसाईट आल्या, सगळे youtubers आले, सगळंच येतं त्याच्यामध्ये. आता एक प्रश्न असा आहे की हे येतं का त्याच्यामध्ये, म्हणजे पॉडकास्टर आले, youtubers आले, त्यानंतर वेबसाईट्स आल्या, त्याच्यामध्ये आता समजा मी व्हॉट्सअपचा वापर करून एक 100 लोकांना, 1000 लोकांना, 5000 लोकांना मेसेज पाठवतोय, तर ते या कक्षेत येतं का, या कायद्याच्या कक्षेत? तर त्यावरती अजूनही क्लॅरिटी नाही आहे. परंतु आपल्याला माहितीच आहे, म्हणजे जवळपास प्रत्येक राजकीय पक्षाच्या राजकीय नेत्यांचे असे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, त्यांचे स्वतःचे यूट्यूब चॅनलही आहेत. हे सगळे यूट्यूब चॅनल मात्र या कक्षेत येतात, पण बाकीचे जे आहेत ते येतात की नाही याबाबतीत क्लॅरिटी नाही आहे. म्हणजे आपल्याला माहितीच आहे सगळ्या हाऊसिंग सोसायट्यांचे आहेत, वेगवेगळ्या राजकीय संघटनांचे व्हॉट्सअप ग्रुप आहेत आणि त्याच्यामधून म्हणजे वेगवेगळे राजकीय संदेशच प्रसारित केले जात असतात आणि विशेषतः याच्यामध्ये भाजपचा IT sale जो आहे तो खूपच आघाडीवर आहे, हेही आपल्याला माहिती आहे. परंतु याच्या बाबतीत हे क्लॅरिटी नाही आहे आता. म्हणजे आणि हे केवळ माहिती आणि म्हणजे ज्याला आपण असं म्हणतो बातम्या आणि चालू घडामोडी यावरचेच फक्त जे youtubers किंवा या संबंधातले जे ब्रॉडकास्टर आहेत त्याच्याशी पुरतं हे संबंधित पुरतं मर्यादित नाही आहे. तर त्याच्यामध्ये कुकरी शो करणारे पण येतात आणि त्याच्यामध्ये भाडीपासारखा एखादा एंटरटेनमेंट चॅनलही येतो. आता हे कुकरी शो करणारे समजा 10 वेळा म्हणजे तुम्ही असं म्हणालात की तूर डाळ महाग झालेली आहे त्यामुळे ती जपून वापरा, असं 3 वेळा तुम्ही म्हणालात तर केंद्र सरकारचा जो अधिकारी आहे या कायद्याची अंमलबजावणी करणारा तो असं म्हणू शकतो की ही इकॉनॉमिक कॉमेंट्री झाली, त्याच्या अंडर ते येतो, तर काय करणार? तर सध्या तरी त्याच्यावरती काही आत्ता उत्तरं नाही आहेत. परंतु हा कायदा जो आहे हा एका अर्थाने म्हणजे हे जे करणार आहे म्हणजे मोठ्या प्रमाणावरती censorship लागू करणार आहे. आता तो कसा, तर cable television network regulation act जो होता 1995चा तो कोणापुरता मर्यादित होता? तर आपला म्हणजे टेलिव्हिजनचं प्रसारण करायला दोन गोष्टी लागतात, एक अपलिंक लागतं आणि एक डाऊनलिंक लागतं. म्हणजे जे कोणी तेवढ्यासाठी सॅटेलाईटचा वापर करतात की आपला कंटेंट सॅटेलाईटला जोडायला आणि आपला कंटेंट सॅटेलाईटवरनं खालती घ्यायला, तेवढ्यापुरता या कंपन्यांपुरताच तो कायदा मर्यादित होता. परंतु आता हा तर आहेच, म्हणजे उपग्रहाचा वापर प्रसारणासाठी करणं, ब्रॉडकास्टिंगसाठी करणं हेही आहेच, आणि त्याशिवाय इंटरनेटचा वापरही आपला संदेश पोचवण्यासाठी जे करतात त्यांचाही त्याच्यामध्ये समावेश झालेला आहे. म्हणजे त्यामुळे काय होतं की जवळपास सगळेच म्हणजे वेबसाईट, यूट्यूब चॅनल, त्यानंतर OTT, over the top channels जे असतात या सर्व माध्यमांना हा लागू होतो. आणि साहजिकच त्यामुळे मजकूर असो की नाटक वा सिरियल वा सिनेमा वा जाहिराती या प्रत्येक प्रकारचा कंटेंट या कायद्याच्या कक्षेत येतो. प्रसार भारतीचे माजी प्रमुख कार्यकारी अधिकारी जवाहर सिरकर म्हणून आहेत, त्यांनी the wire या नियतकालिकाला असं सांगितलं की या नव्या कायद्याद्वारे बातम्या आणि चालू घडामोडी हा विषय central board of film certification सारख्या कायद्याच्या कक्षेत आणण्यात आला आहे. हे पहिल्यांदाच झालेलं आहे आणि म्हणूनच ही censorship ची नांदी आहे. या विषयावर मराठी वर्तमानपत्रांमध्ये फारशी चर्चा नाही. इंग्रजी वर्तमानपत्रांमध्ये या विषयावरती भरपूर चर्चा चालू आहे, परंतु मराठी प्रसारमाध्यमांना या संकटाची चाहूलही लागलेली नाही. मराठा ओबीसी संघर्ष, मराठा राखीव जागा, त्यानंतर मराठा कुणबी वाद, त्यानंतर 2024 साली होणाऱ्या विधानसभा आणि lok sabha निवडणुकांमध्ये काय होणार, त्याच्या संबंधातलं सर्वेक्षण काय सांगताय, या विषयावरती मराठी प्रसारमाध्यमं प्रामुख्याने चर्चा करत आहेत आणि ही एक अतिशय गंभीर बाब आहे.
मराठी यूट्यूबर्सची संख्या आपण बघितली तर ती काही हजारात असेल. त्यामध्ये भाडीपासारखे यूट्यूब चॅनल आहेत, Bhau Torsekar, Nikhil Wagle यांच्यासारख्या ज्येष्ठ पत्रकारांचे चॅनल्स आहेत. त्याच्याशिवाय शेती, पाककृती, व्यक्तिमत्व विकास, शेअर बाजारातली गुंतवणूक, उद्योजकांना सल्ला इत्यादी अनेक विषयांवरती यूट्यूब चॅनल्स आहेत. या सर्वांना हा कायदा लागू होईल जेव्हा संमत होईल तेव्हा. याची म्हणजे हे संकट काय आहे कोणाच्या अजून लक्षात आलेलं नाही आहे. आणि त्यामुळे मराठी वर्तमानपत्र सारखे आपली फडणवीस आणि ठाकरे आणि ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे, देवेंद्र फडणवीस, शरद पवार, अजित पवार, छगन भुजबळ, मनोज जरांगे पाटील यांच्यावरती चर्चा करत बसलेली असतात. मराठी यूट्यूबर्सची संख्या काही हजारात आहे. त्याच्यामध्ये Nikhil Wagle, Bhau Torsekar यांच्यासारख्या ज्येष्ठ पत्रकारांचे कॉलम आहेत. त्याच्याशिवाय आमचा indie journal आहे, त्यानंतर bol bhidu आमच्या मित्रांचे चॅनल्स आहेत. त्याशिवाय शेती सल्ला आणि शेती तंत्रज्ञान या विषयावरचे यूट्यूब चॅनल्स आहेत. त्याशिवाय पाककृतींचे आहेत, म्हणजे कुकरी शोज आहेत. त्यानंतर शेअर बाजारात गुंतवणूक कशी करावी, त्याच्याशिवाय उद्योजकांना सल्ला, उद्योजक कसं व्हावं, या अशा व्यक्तिमत्व विकास अशा शेकडो विषयांवरती खरं तर यूट्यूब चॅनल्स सुरू आहेत. आणि हा नवीन कायदा लागू झाला तर हे सगळे जे चॅनल्स आहेत त्यांना हा कायदा लागू होणार आहे. त्यामुळे आपण त्याची गंभीर दखल घ्यायला हवी. आता एक त्यातला भाग असा आहे की मुळात हे जे आहे काय यूट्यूबर्सची संख्या वाढली का, त्याचं एक कारण असं सांगितलं जातं, म्हणजे त्याच्यावरती खरं तर यांनी मोठी स्टोरीज केलेली होती. अल जझीराने 4-5 महिन्यापूर्वी एक स्टोरी केलेली होती. तर त्या स्टोरी म्हणजे त्याच्यामध्ये असं झालेलं आहे की हा जो आपल्याला जो आपण प्रस्थापित मीडिया म्हणू किंवा लोंढा प्रसार माध्यम म्हणू, वर्तमानपत्र, त्यानंतर विशेषतः टेलिव्हिजन चॅनल्स जे आहेत, वृत्तवाहिन्या ज्या आहेत, आणि त्यातही इंग्रजी, हिंदी, मराठी या सगळ्या वृत्तवाहिन्या ज्या आहेत या खरं तर लोकांचे जे प्रश्न आहेत त्याला स्थान देत नाही आहेत. आणि या वाहिन्या सरकारची मुखपत्र असल्यासारखी बातम्या देत असतात. उदाहरण द्यायचं झालं तर 20 मे 2023 रोजी जेव्हा नव्या संसद भवनाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं, त्यावेळी झाडून सारे news चॅनल्स या घटनेचं लाईव्ह कव्हरेज करत होते आणि त्याच्याबरोबर समालोचनही. म्हणजे समालोचनात कसं असतं की इस बार नरेंद्र मोदी ने एक विशेष प्रकार की शालीनता का प्रदर्शन किया है इत्यादी इत्यादी असं सांगत ते समालोचन सुरू असतं. आपले काय अडचण नाही, खरं आहे, महत्त्वाची घटना आहे, या घटनेचं लाईव्ह टेलिकास्ट करायलाच हवं. परंतु नेमक्या त्याच दिवशी जंतर मंतरमध्ये हे जे आहेत आपली महिला कुस्तीगीर ज्या आहेत, ज्यांनी ऑलिम्पिक पदकं मिळवलेली होती, तर या महिला कुस्तीगीर तिकडे उपोषणाला किंवा निदर्शनं करत होत्या. आणि त्या निदर्शनं कशासाठी करत होत्या, तर त्यांचं जे लैंगिक शोषण भारतीय कुस्ती महासंघाच्या अध्यक्षांनी केलं आहे त्यांच्यावरती कारवाई करावी या मागणीसाठी त्या तिकडे निदर्शनं करत होत्या. परंतु या घटनेला कोणत्याही वृत्तवाहिनीने अजिबात प्रसिद्धी दिली नाही. जवळपास त्या घटनेवरती पूर्णपणे बहिष्कार टाकला. या प्रकारचे जे गोदी मीडिया जो आहे, हा याला म्हणतात म्हणून गोदी मीडिया. आता हा जो गोदी मीडिया म्हणजे प्रमुख वृत्तवाहिन्या सरकारची मुखपत्र असल्यासारख्या बातमीदारी करत असल्याने अनेक पत्रकारांची कुचंबणा होऊ लागली. सरकारला प्रश्न विचारणं, लोकांचे प्रश्न सरकारपुढे मांडणं हे पत्रकारितेचं खरं काम असतं. म्हणूनच इंग्रजीमध्ये पत्रकारितेला journalism म्हणतात. इझम आहे तो. इझम म्हणजे काय, ते एक तत्वज्ञान आहे. ते हे तत्वज्ञान म्हणजे journalism चं तत्वज्ञान मूलतःच म्हणजे याच्याप्रमाणेच त्याच्या अनुसूचितच आहे journalism मध्ये, ते म्हणजे लोकशाही, सहिष्णुता, वैविध्यता म्हणजे विविधता या मूल्यांशी बांधिलकी ही journalism नावाच्या इझममध्ये अनुस्यूत आहे. तुम्ही journalism करता म्हणजेच तुम्ही लोकशाहीवादी असता, तुम्ही सहिष्णू असता, तुम्ही विविधतेला हे देणारे असता, मान्यता देणारे असता, तुम्ही उदारमतवादी असता. हा journalism चा इझम आहे. परंतु झालं असं की हा जो सगळा गोदी मीडिया आहे, म्हणजे हे जे सगळे चॅनल्स आहेत, या चॅनल्सनी आपल्या journalism कडे केवळ व्यवसाय किंवा धंदा म्हणून पाहू लागल्या आणि त्यामुळे अनेक जे पत्रकार होते, म्हणजे हे पत्रकार काय कोणते असं लढायला उतरलेले पत्रकार नव्हते कुठच्या, ही साधी पत्रकारिता आहे. बातमी दिली पाहिजे, माहिती दिली पाहिजे, लोकांचे प्रश्न मांडले पाहिजेत, उदारमतवादी असलं पाहिजे, लोकशाहीवादी असलं पाहिजे, म्हणजे जे भारतीय राज्यघटनेमध्ये जे आहे तसं असलं पाहिजे. ही साधी अपेक्षा आहे आणि हीच कामं त्यांना करता येईनात म्हणून मग त्यांनी आपापले news चॅनल सुरू केले. आता Ravish Kumar आपल्याला माहितीच आहे, त्याच्याशिवाय अनेक पत्रकारांनी आपले news चॅनल सुरू केले आणि त्या विषयावरती 4-5 महिन्यापूर्वीच का बाबा youtubers ची संख्या एवढी का वाढते या विषयावरती अल जझीरा या वृत्तवाहिनीने खास शो 5 महिन्यापूर्वी केलेला होता. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला माहिती आहे, the wire आहे, the Scroll, News Laundry, News Click, News Minute, Alt News असे अनेक YouTube channel, websites, news portal उभी राहू लागली. कारण नव्या जमान्यात वर्तमानपत्रांच्या वाचकांमध्ये घट झालेली आहे. म्हणजे आपण समजा इंडियन रीडरशिप सर्वे बघितला गेल्या वर्षीचा, तर आपल्याला कळतं की वर्तमानपत्रांच्या वाचकांमध्ये बऱ्यापैकी घट झालेली आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्मार्टफोनवरती तुम्हाला वाचता येतं, ऐकता येतं, पाहताही येतं. त्यामुळेही वर्तमानपत्र साधारणपणे कोणी घेत नाही किंवा कमी वाचली जातात. आणि कारण स्मार्टफोन तुम्ही कुठेही कसाही वाचू शकता, म्हणजे केव्हाही वापरू शकता. आणि आज समजा नुसती स्मार्टफोनचीच संख्या घ्यायची झाली देशातली, तर देशामध्ये जवळपास 692 दशलक्ष स्मार्टफोन आहेत.
आता त्यामुळे ही जी नवीन माध्यमं आहेत, म्हणजे विशेषतः इंटरनेटचं नवीन माध्यम म्हणजे इंटरनेट हेच नवीन माध्यम आहे आणि त्याचे आता डिव्हायसेस वेगवेगळे आलेले आहेत, विशेषतः स्मार्टफोन आल्यामुळे. म्हणजे आता तुम्ही बघाल की Ravish Kumar ओरिजिनल हा जो त्याचा news चॅनल आहे त्याला एका वर्षामध्ये त्याने 80 लाख वर्गणीदार मिळवले. म्हणजे प्रस्थापित माध्यमांवरचा लोकांचा विश्वास उडाल्याचं हे लक्षण आहे. त्यामुळे सावध झालेल्या मोदी सरकारने प्रसार म्हणजे तो जो हा आहे the broadcasting services regulation bill हे आणण्याचा घाट घातला आहे. आणि म्हणून तो जो जाहीरनामा आहे, या जाहीरनामा म्हणजे तो सुद्धा हा जाहीरनामाच आहे censorship चा, हा सरकारने प्रसूत केलेला आहे लोकांच्या प्रतिक्रियांसाठी. या विधेयकामध्ये खरं तर म्हटलं तर तीन प्रमुख बाबी कोणत्या आहेत. एक म्हणजे त्याच्यामध्ये असं आहे की सेल्फ रेग्युलेशन असावं. सेल्फ रेग्युलेशन म्हणजे काय, तर प्रत्येक जो ब्रॉडकास्टर आहे, जो रजिस्टर करतो सरकारकडे, रजिस्ट्रेशन करायला लागेल, नोंदणी करायला लागेल, या प्रत्येक ब्रॉडकास्टरला आपल्याकडे एक तक्रार निवारण अधिकाऱ्याची नियुक्ती करायला लागेल. म्हणजे Nikhil Wagle, Bhau Torsekar, हे जे सगळी लोकं जे आहेत, जे youtubers आहेत, त्यांना एक तो म्हणतो भाडीपा, ॲग्रोवन, सगळेच हे सगळे जे ब्रॉडकास्टर आहेत यांना आपापल्या कार्यालयात एका याची नेमणूक करायला लागेल, कोणाची, तक्रार निवारण अधिकाऱ्याची. आणि तो ह्या तक्रारी कोणत्या असतील, तक्रारी त्यांच्या कंटेंटबद्दलच्या असतील, तक्रारी त्यांच्या भाषेबद्दलच्या असतील, ज्या काय असतील त्या गोळा करायला आणि त्याचं म्हणजे निराकरण करायला एक तक्रार निवारण अधिकारी पाहिजे. याला म्हणतात सेल्फ रेग्युलेटरी बॉडी, म्हणजे सेल्फ रेग्युलेशन. दुसरा असं आहे की प्रत्येक ब्रॉडकास्टरला, म्हणजे हे पुन्हा सेल्फ रेग्युलेशनमध्येच येतो, प्रत्येक ब्रॉडकास्टरला एक कंटेंट इव्हॅल्युएशन कमिटी स्थापन करायला लागेल. म्हणजे जो कार्यक्रम प्रसारित होणार आहे त्याचा कंटेंट म्हणजे त्याचा मजकूर किंवा त्याचा जो काही हे आहे, आशय आहे किंवा जो त्याचं जे काही सादरीकरण आहे याचं नीट मूल्यमापन करावं लागेल. आणि हे मूल्यमापन कशाच्या आधारे करायचं आहे, तर सरकारने जी आचारसंहिता लागू केलेली आहे त्याच्या आधारे. त्यामुळे म्हणजे उद्या समजा केंद्र सरकारच्या बजेटवरती कार्यक्रम घ्यायचा असेल भाऊ तोरसेकरांना, तर भाऊ तोरसेकरांना या कंटेंट इव्हॅल्युएशन कमिटीची मान्यता घ्यायला लागेल, तरच ते करू शकतील. किंवा निखिल वागळेंना कोणत्या दुसऱ्या विषयावरती बोलायचं आहे, कोणत्याही विषयावरती, निवडणूक निकालांचं जे सर्वेक्षण म्हणजे प्री पोल पाहणी म्हणतात आपण, मतदानपूर्व पाहणी जी झालेली आहे, सर्वेक्षण झालेलं आहे, त्याच्यावरती निखिल वागळेंना बोलायचं असेल तर त्यांना या कंटेंट इव्हॅल्युएशन कमिटीची मान्यता घ्यायला लागेल, म्हणजे त्यांनीच ती स्थापन करायची आहे. मग आता ह्या कंटेंट इव्हॅल्युएशन कमिटीमध्ये किती सदस्य असतील, त्यांची कामं काय असतील, त्यांनी काय करायचं, ह्याचा जो तपशील आहे तो केंद्र सरकार सांगणार आहे. म्हणजे भाऊ तोरसेकरांना सुद्धा केंद्र सरकारचं हे मान्य करायला लागेल.
म्हणजे ते किती मोदी भक्त असले तरी त्यांना काही सूट नाही आहे याच्यातून. तर प्रत्येक ब्रॉडकास्टरला असं एक, आणि त्याच्याशिवाय एक हे जे ब्रॉडकास्टर्स आहेत सगळेच, म्हणजे आता किती आहेत बघा, लाखोच्या लाखोच्या संख्येत असतील, तर या ब्रॉडकास्टरची एक सेल्फ रेग्युलेटरी ऑर्गनायझेशन हवी आणि प्रत्येक ब्रॉडकास्टरने या सेल्फ रेग्युलेटरी ऑर्गनायझेशनचं एक आपलं सदस्य होणं अनिवार्य आहे. आता केंद्र सरकारने निश्चित केलेल्या आचारसंहितेचं पालन करणं हे या सेल्फ रेग्युलेटरी ऑर्गनायझेशनचं काम असेल आणि मग त्याच्यामध्ये निलंबन, दंड इत्यादी तरतूद, म्हणजे कोणी काय आचारसंहिता भंग केलेला असेल तर त्याचं निलंबन, म्हणजे काही दिवस त्याचा चॅनेल बंद करणं किंवा त्याला दंड ठोठावणं, हे अधिकार या सेल्फ रेग्युलेटरी ऑर्गनायझेशनला असतील. एवढंच नाही तर त्याच्याशिवाय एक मोठी ही असणार आहे ती म्हणजे ब्रॉडकास्ट ॲडवायझरी काउन्सिल ही केंद्रीय पातळीवरती म्हणजे केंद्र सरकार स्थापन करणार आहे. या काउन्सिलमध्ये म्हणजे ब्रॉडकास्ट ॲडवायझरी काउन्सिलमध्ये माहिती व प्रसारण मंत्रालय, त्यानंतर महिला व बालकल्याण मंत्रालय, गृह मंत्रालय, विदेश मंत्रालय, सामाजिक न्याय मंत्रालय यांचे प्रतिनिधी असतील. आणि त्याशिवाय म्हणजे हे तर आहेतच, त्याच्याशिवाय केंद्र सरकार 5 काय म्हणतात ते इंडिपेंडंट किंवा स्वतंत्र व्यक्ती अधिकारी नियुक्त करेल, अशी तरतूद त्या प्रस्तावित कायद्यामध्ये आहे. आता ब्रॉडकास्ट ॲडवायझरी काउन्सिलचं काम काय आहे? तर ब्रॉडकास्ट ॲडवायझरी काउन्सिल जी आहे ती आचारसंहितेच्या उल्लंघनाबाबतच्या ज्या तक्रारी त्यांच्याकडे येतील त्यावरील कारवाईचा आढावा घेईल. कोणत्याही youtubers व ब्रॉडकास्टरच्या कार्यालयाला भेट देणं, त्याचं इन्स्पेक्शन करणं म्हणजे त्याची पाहणी करणं, गरज पडल्यास त्यांचा कॅमेरा आणि अन्य यंत्रसामुग्री जप्त करणं याचे अधिकार या ब्रॉडकास्ट ॲडवायझरी काउन्सिलला आहेत. या कारवाई म्हणजे ब्रॉडकास्ट ॲडवायझरी काउन्सिलने जी कारवाई केली आहे याबाबत तुम्ही न्यायालयात दाद मागू शकताच, ती जावा मागा न्यायालयात आणि भांडत बसा न्यायालयामध्ये, काय बिघडतंय त्याच्यात. परंतु त्यामुळे आणि त्याच्यानंतर म्हणजे तो तुम्हाला आहेच, परंतु पहिलं एक तर नैसर्गिक न्यायाचं पहिलं तत्व काय असतं? नैसर्गिक न्यायाचं तत्व असं असतं की एखाद्यावरील आरोप सिद्ध होत नाही तोपर्यंत त्याला निष्पाप मानण्यात यावं. इथे ते बरोबर उलट आहे. इथे असं आहे की हे नैसर्गिक न्यायाचं तत्व या censorship च्या जाहीरनाम्यामुळे पूर्णपणे बदललेलं आहे. ते असं आहे की गुन्हेगाराला ज्या आधी आपल्याला म्हणजे मी निष्पाप आहे हे सिद्ध करण्याची जबाबदारी गुन्हेगारावरती टाकण्यात आलेली आहे, असा म्हणून हा censorship चा जाहीरनामा आहे. आता कसं आहे की मोदीवादी आहेत लोक, भाजपवादी आहेत, राष्ट्रसंघवादी आहेत, राष्ट्रवादी आहेत, म्हणजे भक्त म्हणजे राष्ट्रभक्त आहेत. आता हे सगळे लोक याचं स्वागत करतील या विधेयकाचं, कारण राष्ट्रभक्तीसाठी, राष्ट्रगौरवासाठी अशा प्रकारचं नियंत्रण गरजेचं असतं, असं त्यांची प्रामाणिक धारणा असेल. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही भाऊ तोरसेकरना विचारा, Bhau Torsekar म्हणतील अशी आचारसंहिता हवीच, कारण हे सगळे सेक्युलर आहेत, त्यांनी हा देश दुबळा केलेला आहे, असं ते सांगतात. ते त्यांचं मत आहे ते.
माझा मुद्दा तो नाही आहे. असं ही त्यांची प्रामाणिक धारणा असेलही, परंतु कायदा कसा असतो, कायदा झाला ना की मग तो कायमचा लागू होतो. म्हणजे आता आपण असं मानलं की मोदी सरकार जे आहे ते पुढची 25 वर्ष असेल किंवा 20 वर्ष असेल असं आपण मानलं, आणि ते राहूही शकतात, काहीच प्रॉब्लेम नाही त्याच्यात. तर तसं झालं, परंतु 20 वर्षानंतर किंवा 25 वर्षानंतर दुसऱ्या कोणाचं तरी सरकार आलं की तेव्हा कायदा हाच राहील ना, कायदा तर बदलणार नाही आहे. म्हणजे मग आज जर का समजा या कायद्याचा वापर करून तुम्ही सगळ्या Ravish Kumar ची मुसक्या बांधल्यात किंवा Nikhil Wagle मुसक्या बांधल्यात, तर त्याच्यानंतर मात्र 20 वर्षानंतर यांचे जे कोण वंशज असतील, म्हणजे वारसदार असतील, भाऊ तोरसेकरांचे वारसदार असतील किंवा अन्य लोकांचे जे वारसदार असतील, जे भक्त आहेत, जे राष्ट्रवादी म्हणजे हिंदू राष्ट्रवादी आहेत वगैरे वगैरे, त्यांच्यावरती या कायद्याचा बडगा फिरणार आहे. त्यामुळे खरं तर भाऊ तोरसेकरांसारख्या मोदी भक्तांनीही प्रस्तावित कायद्याला विरोध करायला हवा. म्हणजे तर त्याचं काहीतरी म्हणजे तरच आपण हा जो censorship चा जाहीरनामा जो मोदी सरकारने काढलेला आहे तो मागे घ्यायला भाग पाडायला हवं. कारण मोदी सरकारची अशी धारणा आहे, म्हणजे त्यांनी आता हा केव्हा रिलीज केला आहे, 11 डिसेंबरला त्यांनी तो प्रसारित केलेला आहे चर्चेसाठी आणि सूचना मागवलेल्या आहेत पुढच्या जानेवारीपर्यंत. आपल्याला माहिती आहे की संसदेचं हिवाळी अधिवेशन तर आता संपलेलंच आहे आणि आता त्यानंतर म्हणजे हे शेवटचं अधिवेशन होतं, त्यामुळे 2024ला आपण निवडून येणार आहोत हा त्यांचा आत्मविश्वास आहे आणि त्या आत्मविश्वासापोटी त्यांनी हा कायदा काढायचा निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून मी म्हटलं की भाऊ तोरसेकरांसारख्या मोदी भक्तांनी सुद्धा या कायद्याला विरोध करायला हवा. केवळ सेक्युलरिस्टांचा प्रश्न नाही आहे किंवा कोणा याचा प्रश्न नाही आहे, कारण हा कायदा सगळ्यांची मुस्कटदाबी करणारा आहे आणि त्यामुळे तो censorship चा जाहीरनामा आहे. आणि जो कोणी journalism मानतो त्याने प्रत्येकाने या कायद्याला विरोध करायला हवा. धन्यवाद. आपल्याला हा कार्यक्रम कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. indie journal हा चॅनल सबस्क्राईबही करा. स्वतंत्र पत्रकारितेला मदत करा.